शिवप्रेमी शिवभक्त मित्रमंडळ मजगाव नांदगाव पंचकृषीतर्फे गणपती बाप्पा आरास सजावट डेकोरेशन स्पर्धा 2025चं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ सप्तरंगी मित्रमंडळातर्फे आयोजित साखरचौथ बाप्पा येथे मोठ्या उत्साहात व उल्हासात संपन्न. सप्तरंगी साखरचौथ गणपती बाप्पा मित्रमंडळातर्फे अत्यंत भव्य व सुंदर अशी बाप्पाची मूर्ती यावर्षी विराजमान मंडपात होती. यावर्षीच्या स्पर्धेमध्ये सुपेगाव येथील बागवे फॅमिलीनी मारली बाजी. बक्षीस वितरण कार्यक्रमाची सुरुवात मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री नाथाभाऊ यांच्या हस्ते गणपती पूजन व शिवछत्रपतीच्या प्रतिमेस हार अर्पण करून करण्यात आली.
तसेच संतोषजी जंगू यांना विनंती आहे की आपण
मान्यवरांचे यथोचित स्वागत करून झाल्यावर खऱ्या अर्थाने कार्यक्रमाची सुरुवात झाली ती बक्षीस वितरणाची. सदर बक्षीस वितरण समारंभाप्रसंगी जय हनुमान गोविंदा पथकाने केलेल्या दैदिप्यमान कामगिरी संबंधात त्यांचा सत्कार ही मंडळातर्फे करण्यात आलाच. सदर स्पर्धेमध्ये एकूण 45 स्पर्धकांनी भाग घेतला होता. यामध्ये काही उत्तेजनार्थ व प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकचे पारितोषिक देऊन त्यांचा सत्कारही करण्यात आलाच.
व त्यावर आपला जो आता वर्ल्ड कप झाला होता, त्या विषयाला धरून सर्वांचा विषय निवडला होता. पुढील पारितोषिक महेशजी भोईर, जी रायगड किल्ला जो बनवला होता सुरक्षेची पारितोषिक द्यायचं आहे. जे आपल्या लहानपणी आयुष्यातील घडणाऱ्या ज्या घटना असतात, त्याच्यावर एक लहानसा प्रयत्न एक देखावा जो सादर केला होता, त्याचं पारितोषिक. यांचा जो देखावा जो साकारला होता, स्वामी समर्थ कशा प्रकारे प्रकट झाले, त्यांची प्रचिती काय होती, हे साऱ्या जगाला त्यांचा देखावा होता. कार्तिक बाल आणि गणपती बाप्पा यांच्यात आषाढी वारी म्हणलं तर एकोपात एक देखावा, म्हणजे आषाढी वारीमध्ये असणारे कीर्तन, भारूड, तसेच त्यात असणारे प्रवचन. श्री नाथाभाऊ गिनेकर यांना विनंती करतो की आपल्या हस्ते या संपूर्ण गोविंदा पथकाचा आपण शाल श्रीफळ देऊन सत्कार करायचा आहे. स्मृतिचिन्ह आपण द्यायचं आहे. जोरात कालवा जय हनुमान गोविंदा पथक. पण एक उल्लेखनीय कामगिरी ज्याला म्हणता येईल, जे आपल्या गावाचं नाव पाळी यातील तो देखावा ज्यांनी साकारला होता तो वेदांत कणेकर.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी या ठिकाणी गणपती आरास स्पर्धेचे बक्षीस वितरण होत आहे. या ठिकाणी सप्तरंगी मित्रमंडळ मजगाव यांच्यामार्फत गेली 10 वर्ष सातत्याने हा कार्यक्रम चालू आहे. आणि वास्तविक पाहता आमच्या सप्तरंगी मित्रमंडळामध्ये श्रेष्ठ असं कोणी नाही आहे, कारण इथे सर्वांच्या सहकार्याशिवाय हा कार्यक्रम पूर्ण होणारच नाही. प्रत्येकाचा वाटा याच्यामध्ये आहे. याच्यामध्ये आम्ही जरी मान्यवर असलो तरी प्रत्येक जण या ठिकाणी आपले वेळ देतो, आपले पैसे देतो आणि हा कार्यक्रम साजरा करतो. आणि खरोखरच मला अभिमान आपल्या मंडळाचा वाटतंय, शिवप्रेमी मंडळाचा, की अनेक कार्यक्रम आपण वर्षभर राबवत आहे. आपली संस्कृती जपण्याचा आपण गेली कित्येक वर्ष प्रयत्न करताय. मी खरोखर आपलं अभिनंदन करेन आमच्या मंडळाच्या वतीनं सुद्धा मी तुमचं अभिनंदन करेन की तुम्ही ही जपणूक ठेवली आहे. ही आपल्या हिंदू धर्माची एक प्रकारे जपणूक ठेवली आहे आणि ती तुमच्याकडून कायम राहावी अशी मी गणपती राय चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणपती बाप्पा आरस स्पर्धेतील तृतीय क्रमांक जातोय कुमारी प्रगती नांदगाव. येथील जे मंदिर आणि त्या मंदिरामध्ये असणारे जे वास्तू आणि जी पूर्ण
माजी सरपंच श्री संतोष जमू यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते हे पारितोषिक वितरण व्हावं. पुन्हा करणार 2025.
हा संपूर्ण देखावा सादर करण्यासाठी मला म्हणजे प्रथम म्हणजे माझ्या घरच्यांचा, संपूर्ण माझा परिवार हा कलाकारामध्ये मला सहकार्य केला. माझ्या वडिलांनी मला पूर्णपणे साथ दिली आणि माझ्या भावाने साथ दिली, त्यामुळे हा मी एवढा मोठा देखावा सादर करू शकलो.
नसताच पूर्ण त्रिशूळ आणि पूर्ण हा डमरू हा कागदापासून बनवलेला आहे. आणि आम्ही बघितलं असेल, जेव्हा तुम्ही आणि मी मंदिरं बघतो तेव्हा पाणी जाण्यासाठी, जर तुम्ही भगवान शिवशंकरांची मंदिरं बघितली तर त्याच्यावर अभिषेक होतो. त्या अभिषेकाचं पाणी जाण्यासाठी अशा प्रकारच्या गोमुखाची रचना केली जाते. दुसरं कारण आहे की ज्याच्यामुळे त्याला या वर्षाचा प्रथम क्रमांक काढलेला आहे. एक अप्रतिम निर्मिती ज्याने निसर्गाची हानी होऊ नये याच्याकरता केली, ती त्याच्यामध्ये वितरित व्हावी, ती त्याच्यामध्ये यावी म्हणून मी या सर्वांना इथे आमंत्रित केले. आज सर्व मंच सज्ज झालेला आहे आणि मला घोषित करायला आवडेल तो प्रथम क्रमांकाचा हा कलाकार निर्माण केलेली एका प्राचीन हिंदू मंदिराची हुबेहूब प्रतिकृती, पर्यावरणपूरक, कलाकारितेच्या बाबतीत अप्रतिम. मी शिवप्रेमी शिवभक्त मित्र मंडळ आयोजित प्रथम क्रमांकाचा विजेता घोषित करतोय सुपेगाव येथे राहणारा श्री बागवे आणि कंपनी. कृपया पुढे या मित्रांनो, हे प्रथम क्रमांकाचं पारितोषिक वितरित करावं कृपया.
धन्यवाद सर. शिवप्रेमी मित्रमंडळ, सप्तरंग मित्रमंडळ यांचे विशेष आभार. या पुरस्काराबद्दल खरी मेहनत ही माझी नाहीये. माझा भाऊ विघ्नेश प्रदीप बागवे, जो चौथ्या वर्षाला अप्लाइड आर्टमध्ये शिकतोय, ही त्याची सगळी मेहनत, त्याच्या डिरेक्शन हे सगळं आहे. मी तर तो इकडे उपस्थित नाहीये म्हणून त्याच्या वतीने पारितोषिक घ्यायला आलोय आणि माझी, माझ्या वडिलांची त्याला नेहमी मदत असते. पण हा जो देखावा त्यांनी जो साकारलाय, हा जवळपास जो गोविंदाला मुंबईवरून इकडे आला होता, त्याच्यानंतर आठवडाभर थांबला, त्यांनी सगळी मेहनत इकडे घेतली. गोविंद्यापासून त्यांनी सुरुवात केली, गणपती बसेपर्यंत हे सगळं चालूच होतं आमचं, हळूहळू हळूहळू काही ना काहीतरी चालू होतं. आणि त्याच्यामध्ये विशेषतः म्हणजे त्याला काहीतरी वेगळं बनवायचं होतं, बनवताना काहीतरी वेगळं झालं, काहीतरी अडचणी आल्या, सगळ्या गोष्टी आहेत. पण त्याच्यामध्ये जास्तीत जास्त त्यांनी जे पर्यावरणपूरक अशा वस्तू असतील त्या जास्त करण्याचा त्यांनी प्रयत्न
सर्व मान्यवरांचे आभार मानून या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.